आप्पा, एक काम करा ना, 6 महिने आपल्या घरी राहा, 6 महिने दादाच घरी जा.
6-6 महिने करण्यापेक्षा महिन्याला 2500 देतो मी तुला, तू सांभाळ ना.
तसंही आपल्या फ्लॅटवर जागा कमीच आहे ना.
आणि अक्का, घराच्या बदल्यात 2 एकर जास्तीच घेतलंय तुम्ही. म्हाताऱ्याला 1800 नुसतं दमाच्या गोळ्याच लागतात. 2500चं काय भूषण सांगता तुम्ही?
अरे दादा, तुम्ही राहसान तिकडं आबाद, आम्हाला करणं लागन सगळं आग्न मुतणं यायचं.
ताईचा फोन आला हो. बोला ना ताई.
काय ग, झालं का ग वाटण्या?
हा, झालं तर जमाय आता.
बाई, मी आणलं असतं पण तुला तर माहिती आहे ना ग माझं कसं आहे ते. जाऊ दे, त्यांनी 2 एकर तरी स्वतःसाठी ठेवायला पाहिजे होतं बाई.
कशाला, आम्ही देतोय ना 500 रुपये वाढवून.
3000.
अरे आप्पा, आधी आमचं वाहू द्या, नंतर तुमचं मांडा.
आप्पा, कुठे चाललंय?
जिथं आमचं कोणाला ओझ होणार नाही ना तिथं चाललोय.
हे घर कोणाचं आहे? हे वावर कोणाचं आहे? आप्पा, तुम्ही काहून काही बोलत नाही?
जेव्हा पोटचे पोरं पोरं राहत नाहीत ना तेव्हा नात्याची माती होती, आणि मग ही माती घेऊन काय करू?
मी येऊ का तुमच्या संग?
नको रे बाळा, तू अजून लय लहान आहेस बघ.
मी पण होईन ना कधी कधी मोठा.